तर तुम्ही हे काही टायटल वगैरे टाकलंय ते बघून तुम्हाला ओळखू आलंच असेल. कल्याणचं दादांचं आणि माझं जरासा अंतर पडलाय, म्हणजे पहिल्यासारखं आमचं सध्याला रिलेशनशिप राहिलंच नाही आहे. भावाभावाचं, मित्रामित्राचं एवढं जे काय आमचं एकमेकांवरती जीव होतं, प्रेम, ते सगळं एक दुरावा आलाय. तर ते का आलं आणि कसं काय काय झालंय ते तुम्हाला सांगतो मी आज. ॲक्च्युली मला टाईमच भेटत नाही कामात. मी पहिल्यापासून प- म्हणजे असं पहिल्यासारखं व्हिडिओ पण माझे कंटिन्यू येईना. आता पण मी हा व्हिडिओ कधी शूट करतोय? सव्वा एक वाजता. मला सारखं व्हिडिओ कधी अपलोड करतो मी? एक वाजता. तर सव्वा एक वाजल्या म्हणजे दीड वाजल्या काही की बहुतेक दीड वाजल्या, करेक्ट एक वाजून तीस मिनटं झालेत तेव्हा हा व्हिडिओ मी काढतोय आता. हा कोणाचा फोन आलाय रे?
तू नवरत्नाची खाना.
तर म्हणजे आता व्हिडिओ काढतोय मी. पोरं गेला श- शाळेत, त्यांचे काय आज उद्या दोन दिवसात पेपर खतम आहे म्हण,
सबस्क्रायबर.
आज संपवतील असं वाटतंय. हम्म. इकडं बघा, हे सोयाबीन काढायचे आपल्याला इथं. तर कल्याणच्या दादांची मला खूप आठवण येते, खूप म्हणजे खूप आती. कारण कसं आहे, समजा आपल्याला जो व्यक्ती आवडतोय, ज्याच्या अं, आपला मित्र असतो एखादा जिगरी, तर त्याच्यावरती आपला राग, रुसवा फुगवा काय असलं तर उलट जास्त आपल्याला आठवण येते का नाही? तसं झालंय. आमच्या दुरावा येण्याचं कारण म्हणजे काय, आमची भांडणं नाही ना, तोंडणं नाही ना, काय नाही. तुम्हाला वाटल की दादा आणि मी काय एकमेकांना भांडत बसलो की काय, असं काय नाही. कल्याणच्या दादाचं आणि माझं थोडंसं म्हणजे म्हणजे अंतर पडण्याचं कारण तो असं आहे, सकाळी उठलं सातला तर आम्ही घर सोडतो. अ, उठतो कधी सहाला म्हणा, सहा किंवा साडेपाच ते सहामध्ये उठायचं, बाथरूमला वगैरे जाऊन यायचं, परत आंघोळ, आंघोळीच्या नंतर देवपूजा, पुन्हा ते अजून दूध वगैरे काढावं लागतं. मग त्याच्यानंतर अं, दूध काढा की लगेच मग पिकअपमध्ये बसा, मग इथं या, नाश्ता करा, सोयाबीन काढा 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 काढा, परत गोळा करा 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 करा, परत संध्याकाळी घरी जायचं, परत संध्याकाळी दूध काढायचं, जेवायचं, झोपायचं, उठायचं. हा माझा जीवनचक्र सुरूच झाला की नाही. मग त्यात अजून थोडा रिकामा वेळ बसला की मग हिची किटकिट, तिची किटकिट, याचं लोचा त्याचं लोचा, डोक्यात मग सतरा विचार. ही माझी डुप्लिकेट अंगठी आहे ना, तर ह्यामुळं मला त्रास होतो इथं असं. हे इथं कसं झालंय बघा, हे सोन्याचं असलं की ते सॉफ्ट असतं ना, आणि त्याला आपण जसा वाकवू तसं ते वाकतं. हे याला याचं ते पाच रुपयाचं कॉईन असतोय ना, त्याची आहे ती. तर ती मजबूत आहे, ती मला खाली रुतली आहे बोटा. तर मग या वेळेत आणि मग बाकी ह्या किटकिटा असतात, मग त्यामुळं मला वेळच भेटेना दादांशी असं मन भरून बोलायच भेटेना मला. आता मी जाणार होतो त्यांच्याकडं दिवाळीत, ठरवलं होतं मी की जाऊन यावं असं, कारण मला एक आपली एक दोन सबस्क्रायबर आहेत तिकडले, तर त्यांनी पण म्हटलेलं की ये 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 ये. तर असं विचार केलेला की मी जावं तिकडं पण आणि असंच दादांकडं पण जाऊन यावं म्हणून. पण सध्या सोयाबीनचे कामं चालू असल्यामुळं आमची दिवाळीच नाही झाली आणखीन, तर काय बनवलं बनवायला सुरुवात पण नाही किंवा बाजार पण नाही आमचा. आता आम्ही ही सगळी कामं करून मोकळे होणार मोकळं होणार, त्याच्यानंतर कुठं तर आम्हाला चार पैसे येणार, मग बाजार करणार आणि मग ते फराळाचं काय काय म्हणतात चिवडा फिवडा ते काय काय बनवायचं ते बनवणार. बघू जर जमलं तर जाईल, नाही तर नाही जाणार मी. पण माझी पण इच्छा होती जाण्याची म्हणा, पण बघू. आज टी शर्ट काढणार आहेत आमच्या गल्लीतली पोरं, असं छापतो आम्ही दरवर्षी. मग त्यांनी म्हणलं टी शर्ट घेणार आहे का, म्हणलं किती किती का आहे पैसे किती बसतात, त्यांनी म्हणलं साडेसहाशे रुपये. पोरं पण म्हणायला लागले पप्पा आम्हाला आम्हाला आम्हाला. विचार केला बाबा साडेसहाशे रुपयाचा मी मला एकट्याला घातलं घालणार, पुन्हा त्यांना पण दोघं मागणार, त्याच्यापेक्षा त्या दोघांना चांगले चांगले एक एक ड्रेस, पुन्हा दोन दोन नाईट पॅन्ट, दोन दोन टी शर्ट वगैरे घेऊन दिलं. काय ग, तर ते तेच भागल, उगाच कशाला म्हणलं या साडेसहाशे न दोघाचं तेराशे आणि माझं साडेसहाशे, साडे एकोणीसशे रुपये तर तिथंच चालेल, नकोच म्हणलं मी. पोरं म्हणत्यात तू तर प्रत्येक वर्षी घेतो की का नको म्हणतोय, बाबा काय तर मजबुरी असते. एक तर यावर्षी कामधंदा लागला नाही ना काय नाही. आज बाजार हा भरतो इथं शेजार गावात, पण आमच्या समोरचं जर लवकर झालं तर जाऊ. पोरांनी फोन केलता आर्यननं, आर्यन सरांचा मोबाईल घेऊन मला फोन करतोय वर्गातनं. आमच्या काळी आम्ही शाळेत असताना सरांकडे पण बटनाची फोन होती, घरी तर नव्हतीच नव्हती म्हणा, पण असा मोबाईल मागायचं काय, त्यांच्याकडे बघायची पण हिंमत होत नव्हती. आणि हे काय करतात आजकाल, मोबाईल द्या, खेळाय द्या, खेळायला चला, चालू असतं. मी मागं एकदा बघा एक दोनदा शाळेवरती गेलेलो, त्यावेळेस काही अशी पोरं सरांचे हात पकडून ओढून कि खे- वर्गात नेत होते स्टाफ रूममधून, जिथं शिक्षक लोक आराम करतात मस ना, तर त्या रूममध्ये ती पोरं घुसून त्यांचा हात पकडून ओढून नेत होते. एक दोन तर पोरं, सर आम्हाला पैसे द्या खायला. एक म्हणत होता आम्हाला कठीण करायची सर पैसे द्या, असं म्हणत होता पोरगा. म्हणजे सरांची भीती राहिली नाही हो पोरांना आज, असं स- म्हणायचंय मला. हिचं चालू आहे, कुणा फोनमध्ये बोलते की आहे आहे, नाहीतर बहीण असेल बोलायला लागली. पटकन काम करायचं सोडून अं, चल बाजारात जायचं नाही का, गप आहे. ही तर मॅडम काढायचं सोडती, भरायचं सोडती आणि <laughs> आरामच बघती, आरामच बघती. जीवाला आराम कसं बघा भेटल तेच करते. काय आराम काय, कधीतरी मरायचंच आणि परत अं, ती आपलं शरीर आपलं राखूनच ते जाणार आहे, मातीत जाणार आहे. त्याला शरीराला बघायचं नसते कामाला लागला की. परत सोयाबीनची कामं झाली की मग आरामच आहे आपल्याला, किती बी करा आराम. आराम हराम होता है लेकिन मॅडम.
उठे उडलं त्याला पातेलं जावा.
अगं चल की, अगं माझा वेळा पण आणखी तो पिशवी तू तिथं कशी ल तुमची वेळा हात मोजा.
चालू होत.
ही पोर
होत होत जाय.
तिकडून असं यायचंय र, कुणीकडनं यायचंय?
चला पकडू.
इकडून जायचं, इकडून.
केवढे पकड.
तिकडून असं पकडून जाऊ पातळ पातळ, पुन्हा माझ्याकडला पटा राहू द्या, पुन्हा काढू दाट दाट.
तुम्ही धरा, पकड रे.
<laughs> कोणच्यात पलीकडल्यात आयो लागलं होतं की बाबा, लोक कामाला लागले, कामाला लागले.
मेलू काय पत.
बरोबर.
सरक परत व शांत.
पुन्हा ही पटा काढू, दाट दाट पुन्हा काढू. असं नाही रे, असं आहे. पर परवीनला वाटलं बरं चालतंय. चॉकलेट चॉकलेट माझ्या जवळ आहे का चॉकलेट?
वो तो एखादे हात मोजा दाता काही देखा नाही.
नाही नाही.
सब थोबाड दिखा रहा था.
पूजा, रोहनचा इळा कुठं आहे? काढ की पटकन. कोणत्या पिशवीत आहे पूजा? पूजा अगं इळा दे की पोराला. अय पूजा, अगं इळा दे की. अगं तुला काय अक्कल आहे का नाही? हा खा गप गप खा, हात काढ खा. चला बाय.